आता मला आणखी एक असं विचारायचं, म्हणजे आता ग्रामीण भागामध्ये अनेक शेतकऱ्यांचं असं मत येतं की साखर कारखान्याचा चेअरमन जर राजकारणी असेल तर साखर कारखाना घायला येतो किंवा थोडासा डबघायला येतो असं म्हणायला लोकांचा, शेतकऱ्याचं मत येतं. तुम्हाला काय बाबतीत?
काय होतं, पूर्वी सहकारी साखर कारखानदारी ही राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या धोरणांवर अवलंबून होती. त्यामुळं पूर्वी एखादा सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन एखादी व्यक्ती झाली तो आमदार सहज व्हायचा आणि त्याला मग त्याची यंत्रणा वापरायला मिळायची.
हो.
आणि त्यावेळेस संपूर्ण साखर कारखानदारी ही केंद्र आणि राज्य सरकारच्या टेकूवरच होती ना, त्यामुळे तो रा सरकारमध्ये असला तर त्याला त्याचा फायदा व्हायचा, त्याचा फायदा तो शेतकऱ्यांपर्यंत पण पोचवत होता.
हो.
मधल्या काळामध्ये हा टेकूच संपलाय, कारण आपण साखरेची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारभावाप्रमाणे ठरवली, त्याच्यावर नियंत्रण आणलं परत, आणि नुसती साखर कारखानदारी साखरेवर अवलंबून राहिली नाही, त्यामध्ये ते शुगर कॉम्प्लेक्स झालं, म्हणजे उपपदार्थ मोठ्या प्रमाणावर आले. त्यामुळं आता टेक्नॉलॉजीला महत्त्व आहे. टेक्नॉलॉजी, त्या व्यक्तीचा अभ्यास, सगळे साखर कारखानदार सहकारातले अभ्यासू असतीलच असं नाही, कारण त्यांना तेवढा वेळ पण नाही. मग राजकारण करणाऱ्या व्यक्तीने अभ्यास न करता एखादा निर्णय घेतला आणि तो कारखाना एक्सपान्शन केला आणि तो एक्सपान्शन केल्यावर तीन चार वर्ष तुम्हाला ऊसच उपलब्ध झाला नाही, तर कारखाना तोट्यात येणार, कारखाना बंद पडणार, कर्ज वाढणार. कर्ज वाढलं की त्या राजकारण्याच्या राजकारणावर पण परिणाम होणार. आणि हे अशी खूप उदाहरणं मी सांगू शकतो, परंतु ते व्यक्तिगत असल्यामुळे सांगता येणार नाही.